तर चला ही पानं घेऊन जाऊया आणि देवा नैवेद्य दाखवूया की देवा परमेश्वरा की आता काही दिवसात आता आपल्या रानभाज्या उगतील. त्या रानभाज्यामध्ये आता काही विचार बाधणारे काही गोष्टी असतील ते आपल्यापासून दूर ठेव, हे तुझ्याकडे प्रार्थना करतो. नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? मी roshan gogavale पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता गावाला मित्रांनो पावसाने चांगली सुरुवात केली आहे सकाळ सकाळी मित्रांनो मस्तपैकी, आणि आताच मित्रांनो देव पूजन झालं आपलं आणि आज आपण देव पूजलोय, म्हणजे पुजतो आपला, जेव्हा आपण घरी कोण असेल तेव्हा आपण देव पुजतो गावाला. व्हिडिओ करण्याचं कारण म्हणजे मित्रांनो आज व्हिडिओ काढतोय तर पावसाला सुरुवात झाली, तर पावसाला चांगली सुरुवात झाली तर रानामध्ये मित्रांनो रानभाज्या आपल्या मित्रांनो चांगल्या उगतात. तर जेव्हा आपण मित्रांनो आपल्या गावाला गावच्या ठिकाणी आपण असतो तर गाव रानामध्ये रानभाज्या खूप भारगी म्हणा, धानकी म्हणा, अशा बऱ्याचशा भाज्या रानाभाज्या रानामध्ये भाज्या भेटतात आपल्याला. तर त्या भाज्या मित्रांनो आपण खायच्या अगोदर, आपण जे रानभाज्या खायच्या अगोदर मित्र आपण पहिला देवाला नैवेद्य दाखवतो त्या, त्या भाज्यांचा, तेव्हा नंतर त्यानंतरला आपण पालेभाज्या खातो रानभाज्या. कारण देवाला नैवेद्य दाखवायचं कारण की कुठलाही मित्रांनो कीटकनाशक का असेल, कोणतं विषारी वगैरे भाज्या असतील, चुकून माकून जर आल्या असेल त्याच्यामध्ये तर त्याने आपल्याला कुठलं इजा नको व्हायला, त्यामुळे मित्र आपण देवाला प्रार्थना करतो की देवाला निवद दाखवल्यानंतरला मित्रांनो आपण ते रानभाज्या जेवढ्या असतात त्या आपण खायला सुरुवात करतो. तर आज पहिल्यांदा आमच्या पावसाला सुरुवात झाली, तर त्या रानामध्ये आता रानामध्ये सुरुवात आता होईल, राना रानभाज्यांची सुरुवात होईल आता उगायला. तर काय काय ठिकाणी उगलेत बघितलं मी दोन तीन ठिकाणी चांगला मित्रांनो. धानकीची भाजी, भार भारकीची भाजी मित्रांनो थोडी थोडे फुटत आले आता, तर काही दिवसात खायला भेटेल आपल्याला, तीही तुम्हाला बघा दाखवेल मी. तर आज पहिलं म्हणजे देवाला निवद दाखवायचा त्या भाज्यांचा, म्हणजे त्यातल्या बी कोणत्याही एका भाजीच्या नंतर आपण निवद दाखवायचा देवाला, मग नंतर आपण त्या भाज्यांना खायला सुरुवात करायची. तर चला आता देव मस्तपैकी पुजला आहे आणि आता देवाला निवद दाखवायचा. मोठे निवद केला त्या भाजीचा, तर देवाला आपण निवद दाखवूया. आता आपल्याला कुड्याचे पण आणायचे आहेत, तर तो त्याच्यावर मित्रांनो आज निवद दाखवायचा. दरवेळेस भेंडीची पानं असतात त्यावर दाखवतो आपण. तर चला तर कुड्याची पानं आणू आणि त्यावर निवद दाखवू आपण. चला पावसाने पण चांगली सुरुवात केली. तर गावाकडचं वातावरण आपलं असंच बघायला भेटेल सर्वीकडे. गावाकडेच नाही तर प्रत्येक ठिकाणी मित्रांनो बाहेर पडल्यानंतर असं रानासारख्या ठिकाणी गेल्यावर आपल्याला असा सुंदर निसर्ग असा नटलेला मित्रांनो आपल्याला बघायला भेटेल. तर गुरं पण मित्रांनो सकाळी चुकलेली ते आणून लावलेत घरी आणि आता आपण चाललोय पानं आणायला. देवाला निवद दाखवण्यासाठी कोळ्याची पानं नाही चाललोय, देवाला निवद दाखवण्यासाठी पानं नाही चाललोय. त्या वाड्याच्या वरती मित्रांनो आहेत पानं. तर मित्रांनो ही पानं घेतात आता देवाला निवद दाखवायला. पावसाने चांगलाच जोर धरलाय, तर चला ही पानं घेऊन जाऊया आणि देवाला निवद दाखवूया की देवा परमेश्वरा की आता काही दिवसात आता आपल्या रानभाज्या उगतील. त्या रानभाज्यामध्ये आता काही विषारी भाज्या काही असेल, विषारी बा बाधणारे काही गोष्टी असतील ते आपल्यापासून दूर ठेव, हे तुझ्याकडे प्रार्थना करतो. अशी मित्रांनो आपण प्रार्थना करतो देवाकडे. तर त्यासाठी मित्रांनो आपण निवद दाखवते की देवा सांभाळून घे की कोणत्या आपण रानभाज्या खातो त्यामध्ये कुठला कीड विषारी बाधणारी गोष्ट आपल्याला लागू नये, भेटू नये आणि आपल्या जेवणामध्ये येऊ नये. त्यामुळे मित्रांनो आपण आज निवद दाखवतो देवाला, पहिला निवद. तर मित्रांनो आता कुड्याची पानं आणलीत. आता ह्या प्रत्येक देवाला मित्रांनो आता नऊ देव आहेत, नऊ देवांना मित्रांनो आता पानं निवद दाखवायचं आपल्याला. चला तर हा निवद दाखवायचा आपल्याला आज.
तर आता मित्रांनो सर्व देवांना नैवेद्य दाखवून झालं आहे. आता कसं मोकळे आलो मित्रांनो. आता आता रानातली कोणतीही भाजी आपण खाऊ शकतो. पहिला देवाला द्यायची खायला, मग आपण खायचं म्हणतात काही लोक. पहिला पोटोबा नंतरला विठोबा असं म्हणतात, पण ती म्हणायची बात आहे. पण देवाला पहिली गोष्ट द्यायची, नंतर आपण घ्यायची. ही परंपरा मित्रांनो पूर्वजापासून चालली, ती आपण चालवत आलो आहे. आपल्या गावी कसं मित्रांनो, आपल्या गावात तुम्ही कसं गावच्या ठिकाणी की पहिली परंपरा मित्र चालली पूर्वजापासून, ती चालवत आपण चाललो आहे की पहिल्या देवाला मित्रांनो जे कुठल्याही रानामध्ये कोणतलं फळ कोणताही रानभाज्या उगत असतील तर पहिला देवाला मित्रांनो अर्पण करायचं, नंतर आपण मित्रांनो ते खायला सुरुवात करतो. व्हिडिओ काढायचं कारण एकच की आता देव रानामध्ये मित्र रानभाज्या उग उगतील तर रानभाज्या उगण्याच्या अगोदर मित्र आपण देव काय करतो, असंच आपण डायरेक्ट आणून खात नाही, तर पहिला मित्र आपण देवाला अर्पण करतो, मग नंतर आपण खायला सुरुवात करतो. तर चला मित्रांनो, आजची व्हिडिओ मित्र इथंच थांबवतो. व्हिडिओ कशी वाटली आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पुन्हा एकदा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, टेक केअर. आता काय देवाला निवद दिलेत, देवाला निवद दिला ते पण मित्रांनो आपण उचलून खातो, <laughs> देव खात नाही. पण आपण लहानपणाचे मित्र आपले सवय होते. माझे आजोबा जेव्हा पण देवाला निवद दाखवायचे तर बाबांच्या पाटणा असायचो मी. बाबा कधी देवाला निवद दाखवतात आणि मी कधी उचलून ते खातो. हा चला, परंपरा जी पहिल्यापासून आहे पूर्वजापासून ती आपण चालवत राहायची आणि पुढेही चालवत राहील.